छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील भालगाव येथील 1 कोटी 63 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. फुलंब्री मतदारसंघातील प्रत्येक गाव सर्वांगीण विकास गाव म्हणून कसे ओळखले जाईल यासाठी आपण नियमित प्रयत्नशील असणे गरजेचे असल्याचं प्रतिपादन बागडे यांनी यावेळी केलं. कारण विकसित भारताचे स्वप्न विकसित गावातून पूर्ण होणार आहे. त्या दृष्टीने फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव विकसित गाव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचंही बागडे यांनी सांगितलं. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर, माजी सभापती सर्जेराव पाटील मेटे, माजी उपसभापती कडुबा म्हस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य इंदू वाघ, वडोद बाजारच्या सरपंच पाकिजा पठाण, उपसरपंच गोपाल वाघ, ग्रामपंचायत सदस्य शीला शिणगारे, स्वाती वायकोस, सोमनाथ कोलते, गणेश कोलते, डॉक्टर रावसाहेब कोलते, शेनफड कोलते, काकाजी कोलते, बूथ प्रमुख सुरेंद्र कोलते, मयूर कोलते, रामदास कोलते, पांडू कोलते यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
Bharat आणि 2014च्या नंतरचा भारत बदलत चाललाय, बदलत चाललाय. आपण वर्तमानपत्रात पाहतो, टीव्हीवर पाहतो, म्हणजे रस्ते इतके प्रचंड मोठे झाले, आता समुद्रातून रस्ता सुद्धा काढता येतो आणि डोंगरातून पण काढता येतो. डोंगरातून 30-30 किलोमीटरचे डोंगरातून रस्ते केले, बोगदे. आता इतके चांगले रस्ते झाले सगळीकडे आणि त्यामुळे तो विकास आपल्याला दिसतो. आपण संभाजीनगर ते जळगावपर्यंत रस्ता आता आपण डोळ्यांनी पाहतोय, किती चांगला झाला. कारण पाथरीलाच गेलो तर आपल्याला रस्ता दिसतो लगेच. आता ही सगळी रस्ते ही खरं म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा आपला जळगाव रस्ता जो आहे ना, हा एक पदरी होता. गडकरी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले 95 साली, त्यावेळेला दोन मार्गी झाला. मी त्यांना इथे आणून आळंदला भूमिपूजन केलं होतं, मी त्यावेळेला मंत्री होतो. त्याच्यानंतर दोन पदरीचा चार पदरी गडकरी केंद्रात मंत्री झाले आणि आपला सिमेंट काँक्रीटचा चार पदरी रस्ता झाला. वाहनं तर वाढतात परंतु रस्ते वाढत नव्हते, तोही आपला एक विकास आहे. आणि परवा आपण ज्या राम मंदिराची वाट पाहत होतो आणि अनेक वर्षे शपथा खाल्ल्यात, पण काही गावावाल्यांचं कौतुक केलं पाहिजे.